नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1700 कोटी जमा करण्यात आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळ्यात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वितरण करण्यात येणार आहे. उर्वरित 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम वितरित करण्यात येणार आहे. शासनाने एकदम महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून घ्या. त्याबरोबर आपण आता जिल्ह्यानुसार यादी, गावानुसार यादी, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा पाहून घेणार आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये मदत मिळणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आशेचे वातावरण निर्माण झाले. या लेखात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील कापूस शेतीची सद्यस्थिती, शेतकऱ्यांची समस्या आणि सरकारने दिलेल्या जाहीर केलेल्या योजनांबद्दल सविस्तर माहिती आपण या ठिकाणी अपडेट जाणून घेणार आहोत. कापूस हे महाराष्ट्रातील एक प्रमुख नगदी पीक आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये त्याची लागवड केली जाते, परंतु मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या भागामध्ये त्यांचे उत्पादन मोठ्या विदर्भात प्रमाणात केले जाते. या भागामध्ये कापसाने पांढरे सोने असेही म्हटले जाते, कारण हे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे उत्पन्नाचे साधन आहे. भाव न मिळणे, बाजारपेठेत कापसाला अपेक्षित भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांना आर्थिक खर्च भरून निघत नाही. हमीभावापेक्षा कमी दरात विक्री आणि शेतकऱ्यांना आता कापूस हमीभावापेक्षा कमी दरात विकावा लागत आहे. आर्थिक तोटा, उत्पादन खर्च भरून निघालेल्या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. हंगाम 2023-24साठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंतचा 5000 रुपये प्रति हेक्टरी मदत देण्यात येत आहे. दुग्ध उत्पादनासाठी अनुदान 1 जुलैपासून गाईच्या दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. पीक विमा योजना 2023-24साठी पासून शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना राबवली जाणार आहे. गोपीनाथ मुंडे अपघात विमा शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी ही विमा योजना लागू करण्यात येणार आहे. महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी ही योजना राबवली जाणार आहे. पायाभूत सुविधांचा विकास राज्यात 100% नवीन गोदामांची निर्मिती करण्यात येणार आहे. तेलबिया पिकांच्या मूल्य साखळीसाठी विशेष निधीचा तरतूद, पशुपालन क्षेत्रात प्रोत्साहन, शेळीपालन आणि कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. बांबू रोपांच्या लागवडीसाठी विशेष योजना जाहीर करण्यात आली आहे. मिळाल्याने शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी मदत होईल. उत्पादन वाढीस प्रोत्साहन विविध योजनांमुळे शेतकरी अधिक गुंतवणूक करून उत्पादन वाढवू शकतो. जोखीम कमी पीक विमा आणि अपघात विमा योजनेपासून शेतकऱ्यांचे जोखीम कमी होईल. कर्जमुक्ती योजनेमुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी होईल. पायाभूत सुविधांचा विकास नवीन गोदामामुळे शेतमालाच्या साठवणुकीची समस्या सुटेल. वैविध्यपूर्ण शेती, शेळीपालन, कुक्कुटपालन आणि बांबू लागवडीस प्रोत्साहन मिळाल्याचे शेतकऱ्यांना अनुभव येईल. सरकारने जाहीर केलेल्या या नवीन योजना शेतकऱ्यांसाठी आशादायक आहेत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणारी थेट आर्थिक मदत त्यांच्या तत्काळ समस्या सोडवू शकतात. तर दीर्घकालीन योजनेमुळे शेती क्षेत्राच्या एकूण विकासाला चालना मिळते. या योजनेची योग्य अंमलबजावणी झाल्यास महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास शक्यता होते. मात्र या योजनांचा प्रत्यक्ष परिणामांचे मूल्यांकन करण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागते. शेतकरी आणि सरकार यांच्यातील सकारात्मक संवाद आणि सहकार्य या दोन या योजनांचा यशस्वी अंमलबजावणी महत्त्वाची ठरते. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका तितका शेतकऱ्यांना शेअर करायचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. तर भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.